मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतात वीज कंपनीचे पोल, डीपी आणि इतर ट्रान्सफॉर्मर सुद्धा बसवलेले असतात. तर या सुविधेमुळे शेतकऱ्यांच्या शेताची बरीच जागा व्यापली जाते आणि त्यांच्या शेतीला काही प्रमाणात अडथळा सुद्धा निर्माण होतो. पण बहुतांश शेतकऱ्यांना हे माहीत नाही की या जागेबद्दल त्यांना वीज वितरण कंपनीकडून मासिक मोबदला सुद्धा मिळतो. म्हणजेच महावितरण कंपनी MSEB आणि वीज वितरण कंपन्यांच्या त्यांच्या वीज पुरवठा नेटवर्कसाठी विविध ठिकाणी उपकरणं बसवावी लागतात. तर या उपकरणामध्ये electric pole, distribution point, transformer आणि सबस्टेशन याचा समावेश आहे. जेव्हा या सुविधा शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनीवर बसवल्या जातात, तेव्हा कायद्यानुसार शेतकऱ्यांना या जमिनीचा योग्य मोबदला मिळण्याचा अधिकार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा लाभ कसा घेता येईल, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, काय आहे माहिती, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मोबदल्याची रक्कम सामान्यतः महिन्याला 2000 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत असते. ही रक्कम वापरल्या जाणाऱ्या जमिनीच्या क्षेत्रफळावर आणि बसवलेल्या उपकरणाच्या प्रकारावर अवलंबून असते. तर मोठ्या ट्रान्सफॉर्मर किंवा सबस्टेशनसाठी जास्त जागा लागल्यामुळे त्याचा मोबदलाही जास्त असतो. वीज कायदा काय सांगतो 2023 अंतर्गत शेतकऱ्यांचे अधिकार. भारतीय वीज कायदा 2023च्या कलम 57 मध्ये विषयाची स्पष्ट तरतूद करण्यात आली. या कायद्यामुळे कुठलीही वीज कंपनी खाजगी जमिनीवर आपली सुविधा बसवते, तेव्हा त्या जमिनीच्या मालकाला योग्य नुकसान भरपाई देणं हे बंधनकारक असतं. यामध्ये केवळ जमिनीच्या वापराचा मोबदला नाही, तर इतर संभाव्य हानीची भरपाई देखील समाविष्ट असते. जसं की शेतकऱ्यांच्या शेतातील ट्रान्सफॉर्मर किंवा वीज वितरण उपकरणामुळे शॉर्ट सर्किट झाला तर त्याच्या पशुधनाचं नुकसान झालं तर त्या नुकसानाची भरपाई कंपन्यांना द्यावी लागते. तसेच या उपकरणामुळे पिकाचं नुकसान झाल्यास त्याची भरपाई मिळणे सध्या तरतूद आहे. तर वीज कनेक्शन आणि सेवा संबंधित शेतकऱ्यांचे इतर हक्क. वीज कायदा 2023 मध्ये शेतकऱ्यांच्या अनेक अधिकारांची तरतूद करण्यात आली आहे. तर नवीन वीज कनेक्शनसाठी सर्व अर्ज केल्यानंतर 30 दिवसाच्या आत कनेक्शन न मिळाल्यास दर आठवड्याला 100 रुपये दर कंपनीला द्यावा लागतो. तर हा दंड शेतकऱ्याला देण्यात यावा, या कायद्यात नमूद आहे. ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यास 48 तासाच्या आत दुरुस्ती न केल्यास दररोज 50 रुपये दंड शेतकऱ्याला मिळण्याची तरतूद आहे. तर याच व्यतिरिक्त शेतकऱ्यांना स्वतःचे मीटर बसवण्याचा अधिकार देण्यात आला असून यासाठी लागणाऱ्या केबलचा खर्च सुद्धा कंपनीकडून दिला जातो. NOC आणि भूभाडे करारामुळे येणारे अडथळे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात असलेले पोल आणि डीपी अनेक दशकांपूर्वी बसवण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्या पूर्वजांनी किंवा वडिलांनी वीज कंपनीला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट NOC दिले असते आणि नाममात्र भूभाडे वापर केला असता, तर अशा परिस्थितीत सध्याच्या शेतकऱ्यांना मासिक मोबदला मिळणं सुद्धा कठीण आहे.
परंतु अनेक कायदेतज्ञांच्या मते जुने करार असेल तरी जर ते करार अन्यायकारक असेल किंवा योग्य नुकसान भाडेशिवाय केले असेल तर न्यायालयाच्या मदतीने त्यात बदल करता येऊ शकतो. याशिवाय काही राज्यामध्ये जुने करार पुनर्विचारात घेऊन नवीन दरानुसार भरपाई देण्याची योजना राबवण्यात येत आहे. मोबदला मिळण्यासाठी करावी लागणारी प्रक्रिया. शेतकऱ्यांना पोल किंवा डीपीसाठी मोबदला मिळण्याची काही विशिष्ट प्रक्रिया या फॉलो सुद्धा कराव्या लागतात. मग आता सर्वप्रथम आपल्याला जमिनीच्या कागदपत्रांची खात्री करायची आहे. त्यानंतर संबंधित वीज कंपनीकडे लिखित अर्ज सादर करून या अर्जात आपल्या शेतात असलेल्या वीज उपकरणाची संपूर्ण माहिती लिहायची आहे. जर कंपनीकडून योग्य प्रतिसाद मिळाला नाही तर वीज नियामक आयोगाकडे तक्रार करावी. महाराष्ट्र वीज नियामक आयोग MERC या प्रकारात तक्रार हाताळतो. आवश्यक असल्यास कायदेशीर सल्ला देऊन न्यायालयातही या प्रकरणी जाता येते. शेतकऱ्यांना सावधगिरी बाळगावी लागणारे काही मुद्दे आणि मोबदला मिळवण्याच्या प्रक्रियेत काही महत्त्वाच्या बाबी लक्षात सुद्धा ठेवाव्या लागतात. सर्वप्रथम आपल्याकडे जमिनीचे मालकी हक्क स्पष्ट असले पाहिजेत. त्याशिवाय कुठलीही कंपनी मोबदला देण्यास तयार होणार नाही. दुसरे म्हणजे जर जुने करार असतील तर ते काळजीपूर्वक तपासून घ्यायचे आहे. काही प्रकरणामध्ये शेतकऱ्यांनी फसव्या एजंट्सना फसवणुकीला बळी पडू नये. या क्षेत्रात काम करणाऱ्या एजंट्स काही वेळ जास्त कमिशन घेऊन किंवा खोटे आश्वासन देऊन शेतकऱ्यांना फसवतात, म्हणून कुठलेही पावले उचलण्यापूर्वी योग्य माहिती घेणं सुद्धा गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या जमिनीवर असलेल्या वीज उपकरणासाठी मोबदला मिळण्याचे कायदेशीर अधिकार आहेत, परंतु या अधिकारांचा वापर करण्यासाठी योग्य माहिती आणि कायदेशीर प्रक्रिया फॉलो करणं सुद्धा आवश्यक आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या हक्काची माहिती घेऊन त्यासाठी योग्य पावलं उचलावीत. याशिवाय सरकारने देखील या संदर्भात अधिक जनजागृती करण्याची गरज आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचा हक्क हा मिळू शकेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी दिलेली माहिती आहे ही माहिती आपण इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेतली आहे. आम्ही ही माहिती 100% सत्य असल्याची हमी सुद्धा देत नाही, म्हणून कृपया विचारपूर्वक करून योग्य कायदेशीर सल्ला घेऊन पुढील प्रक्रिया तुम्ही करू शकता. कुठल्याही निर्णयापूर्वी संबंधित अधिकारी यांची संपर्क साधू शकता किंवा अद्ययावत माहिती सुद्धा घेणं गरजेचे आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलच्या काही व्हिडिओमध्ये कमेंट्स केले आहेत की सर, आमच्या शेतामध्ये MSCBचे काही पोल आहेत, काही DP आहेत किंवा प्लॅटफॉर्म आहेत, तर याच्यामुळं शेतामध्ये भरपूर असा अडचणी आम्हाला येत असतात किंवा एखाद्या वेळेस शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शॉर्ट सर्किट झाला तर शेतकऱ्यांच्या पिकाची नासधूस होते किंवा शेतकऱ्यांच्या पशुधनात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर हे नुकसान झाल्यास आम्हाला कायदेशीर त्या ठिकाणी काही मदत मिळू शकते का सर, या संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवा. म्हणून ही माहिती आपण इंटरनेटच्या सहाय्याने घेतली आणि हा व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी मित्रांनो बनवला आहे. तर या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण एक्सप्लेन केली, या व्हिडिओमधील माहितीबद्दल तुमचं मत काय हे नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ जर तुमच्या फायद्याचा वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच योजनेची व्हिडिओ आपण फ्रीमध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो, म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पोल, खांब किंवा डीपी असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा असा त्या ठिकाणी लाभ होऊ शकतो. मित्रांनो, वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान.